विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग एक सरावासाठीची प्रश्नपत्रिका आपण सोडवित आहोत. या ठिकाणी संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित पूर्व परीक्षेची प्रश्नपत्रिका कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघ कोल्हापूर गणित विषय समितीमध्ये असणाऱ्या तज्ज्ञ शिक्षकांनी तयार केलेली असल्यामुळे या प्रश्नपत्रिकेतील निश्चितच प्रभाव अंतिम परीक्षेसाठी पडू शकतो. त्या अनुषंगाने या प्रश्नपत्रिकेतील प्रश्नांचं अवलोकन करण्यात यावं. प्रश्न दोन आपण पूर्ण सोडलेले आहेत. प्रश्न तिसरा सोडणार आहोत. प्रश्न तिसऱ्यातला एक कृती पूर्ण करा आहे. दोन सोडवायचे असतात, दोन दिलेले असतात, एक सोडवायचा असतो. प्रत्येकी तीन गुण आहेत. एक सोडवायचे असल्यामुळे त्याच्यामध्ये सहा चौकटी असतात. प्रत्येक पूर्ण चौकट करण्यासाठी अर्धा गुण आहे. सहा चौकटीतले जे काय आपण कृती पूर्ण करणार आहात त्यासाठीचे तीन गुण आहेत. नलिनी ताईने दहा रुपये दर्शनी किमतीच्या शेअरचा बाजारभाव साठ रुपये असताना सहा हजार चोवीस रुपये गुंतवले. त्यावर साठ टक्के लाभांश मिळाल्यानंतर पन्नास रुपये बाजारभावाने सर्व शेअर्स विकून टाकले. प्रत्येक व्यवहारात शून्य पॉईंट चार टक्के दलाली दिली, तर त्या व्यवहारात त्यांना झालेला नफा किंवा तोटा किती हे काढण्यासाठी खालील चौकटी पूर्ण करा. येथे कराचा दर दिलेला नाही म्हणून शेअरच्या खरेदी विक्रीच्या वेळी कराचा विचार केलेला नाही. दहा रुपये दर्शनी किमतीचा शेअर आहे, साठ रुपयांना खरेदी केलेला आहे. म्हणजे दहा रुपये दर्शनी किमतीच्या शेअरचा भाव साठ रुपये असताना सहा हजार चोवीस रुपये गुंतवलेले आहेत. त्यावर साठ टक्के लाभांश मिळाल्यानंतर पन्नास रुपये बाजारभावाने सर्व शेअर्स विकून टाकले. आता प्रति शेअर दलाली आणि इथं म्हणजे प्रत्येक व्यवहारात शून्य पॉईंट चार टक्के दलाली दिली, म्हणजे या ठिकाणी शेअरचा बाजारभाव साठ रुपये आहे तो असताना या ठिकाणी पैसे गुंतवलेत, म्हणजे शंभर रुपयाला शून्य पॉईंट चार तर म्हणजे गुणिले तर शेअरचा बाजारभाव साठ रुपयाला किती? खरं तर याचं उत्तर इथंच आहे शून्य पॉईंट चोवीस. ओके, कारण हे शून्य गेल्यानंतर साई चौक चोवीस या ठिकाणी दशांश चिन्ह दुसऱ्या ठिकाणी द्यायचंच, परंतु छेद दहा असल्यामुळे पुन्हा मागं घ्यायचं. डावीकडं आणखी एक दशांश चिन्ह म्हणजे शून्य पॉईंट चोवीस होणार आहे. ओके, अशा पद्धतीनं या प्रश्नांची उत्तरं बरीच उत्तरं यातच असतात. मग एका शेअरची किंमत काय आली, हे साठ रुपये आणि दलाली शून्य पॉईंट चोवीस म्हणजे साठ रुपये चोवीस पैसे, म्हणून सहा हजार चोवीस रुपयांना किती शेअर्स मिळाले, सहा हजार चोवीस रुपये गुंतवलेत आणि एका शेअरची किंमत साठ पॉईंट चोवीस आहे. या ठिकाणी हा भागाकार त्यांनी करून शंभर शेअर दिलेत, खरेदी केले, तेही कसं दशांश चिन्ह सरकवलं, त्यामुळं साठ चोवीसवरती दोन शून्य पडल्या हे दशांश चिन्ह काढल्यामुळं, आणि खाली साठ चोवीस झालं.
त्यामुळे साठ चोवीस एक साठ चोवीस आणि या दोन शून्य शंभर अशा पद्धतीनं. मग दहा रुपये दर्शनी किमतीचे शेअर्स पन्नास रुपये बाजारभावाने विकले आणि विकताना पण दलाली शून्य पॉईंट चार टक्के आहे, शून्य पॉईंट चार भागिले शंभर, पन्नासची या ठिकाणी आहेच इथं शून्य पॉईंट वीस, पण शून्य पॉईंट वीस म्हणजे एका शेअरची विक्री काय झाली पन्नास रुपये शेअरचा भाव आणि शून्य पॉईंट वीस दलाली दिली, म्हणजे ते वजा करावे लागणार आहे. म्हणजे आम्हाला शेअर्स केवढ्याला पडला या ठिकाणी इथं आहेच एकोणपन्नास पॉईंट ऐंशी, असे उत्तर यातच असतात. एकोणपन्नास पॉईंट ऐंशी, पन्नास रुपये म्हणून वीस पैसे गेले, एकोणपन्नास रुपये ऐंशी पैसे असा त्याचा अर्थ आहे. मग शंभर शेअरची एकूण विक्री शंभर शेअर्स दिलेले आहेत या ठिकाणी, शंभर गुणिले एकोणपन्नास पॉईंट ऐंशी. आता दश शत सुटे दशक शतकाच्या ठिकाणी दशांश चिन्ह आहे आणि शंभरनं गुणतो म्हणजे चार हजार नऊशे ऐंशी रुपये. शंभर शेअरची विक्री चार हजार नऊशे ऐंशी रुपये, एकोणपन्नास रुपये ऐंशी पैशाला एक शेअर्स विकला आहे. मग लाभांश साठ टक्के मिळाला, म्हणजे एका शेअरचा लाभांश शंभर रुपयाला दहा रुपये, तर नेहमी लाभांश हा दर्शनी किमतीचा असतो. एका शेअरवरील लाभांश शंभरला साठ तर दहाला किती? या ठिकाणी ह्या दोन शून्य खालच्या आणि वरच्या दोन शून्य गेल्या सहाच रुपयाला, आणि शंभर शेअर्सवरील लाभांश सहा गुणिले शंभर सहाशे. ओके, त्यामुळं नलिनीताईला शेअर विक्रीचे व लाभांशाचे एकूण उत्पन्न या ठिकाणी हे चार हजार नऊशे ऐंशी अधिक सहाशे, चार हजार नऊशे ऐंशी अधिक सहाशे पाच हजार पाचशे ऐंशी. परंतु नलिनी ताईली त्यांनी केलेली गुंतवणूक आहे, नलिनी ताईने केलेली गुंतवणूक सहा हजार चारशे रुपये आहे, सहा हजार चोवीस रुपये आहे. मग नलिनी ताईला तोटा झाला, कारण इथं एका शेअरची विक्रीची मिळालेली रक्कम पाच हजार पाचशे ऐंशी रुपये आहे, गुंतवले सहा हजार चोवीस, तोटा किती झाला तर सहा हजार चोवीसमधून या ठिकाणी पाचशे पाच हजार पाचशे ऐंशी गेले, इतका तोटा झाला म्हटल्यानंतर चारशे चव्वेचाळीस येतो. ओके, अशा पद्धतीनं चारशे चव्वेचाळीस रुपये तोटा झाला. हे कितीतरी उत्तर यातच आहेत. पुढचा योग्य किमतीने योग्य रीतीने पिसलेल्या बावन्न पत्त्यांच्या कॅटमधून एक पत्ता काढला तर खालील घटनांची संभाव्यता काढा. तो पत्ता लाल असणे, तो पत्ता चित्रयुक्त असणे. नंबर ऑफ एस नमुना अवकाश, नंबर ऑफ एस इथं बावन्न पत्ते आहेत, बावन्न. ओके, त्यानंतर घटना एक, काढलेला पत्ता लाल असणे. आता काढलेला पत्ता लाल असणे म्हणजे एकूण लाल पत्ते तेरा चौकटचे, तेरा बदामचे, तेरा आणि तेरा सव्वीस झाले. त्यामुळे पी ऑफ ए बरोबर number of A number of S, number of A सव्वीस आहेत, नंबर ऑफ एस बावन्न आहेत, त्यामुळे सव्वीस एके सव्वीस दोन्ही बावन्न. ओके, घटना बी, काढलेला पत्ता चित्रयुक्त असणे. कॅटमध्ये चित्रयुक्त पत्ते या ठिकाणी राजा, राणी आणि गुलाम हे चित्रयुक्त पत्ते आहेत. एकूण बारा चित्रयुक्त पत्ते असतात, त्यामुळे नंबर ऑफ बी बरोबर बारा त्यांनीच दिलेले आहेत. पी ऑफ बी बरोबर या ठिकाणी number of B, number of B बारा आहे भागिले बावन्न, नंबर ऑफ बी इथे रिकाम जागा. त्यानंतर या ठिकाणी चारनं वरती भागलं, चार त्रिकुम बारा आणि बावन्नला चारनं भागले चार एके चार, उरला एक, चार त्रिकुम बारा म्हणजे तीन छेद तेरा, तीन छेद तेरा पी ऑफ बी आणि पी ऑफ ए एक छेद दोन दिलेलाच आहे त्यांनी. प्रश्न तिसऱ्यातल्या बीतला पहिला आहे, खालीलपैकी कोणते दोन उपप्रश्न सोडवा. या ठिकाणी एकूण चार असतात, दोन सोडवायचे असतात, प्रत्येकी एक गुण म्हणजे सहा गुणांचा प्रश्न आहे. त्यातला पहिला, फुगेवाला दोन लाल, तीन निळे आणि चार हिरवे अशा रंगीत फुग्यातील एक फुगा प्रणालीला यादृच्छिक पद्धतीने देणार आहे, तर खालील घटनांची संभाव्यता काढा. मिळालेला फुगा लाल असणे, मिळालेला फुगा निळा असणे आणि मिळालेला फुगा हिरवा असणे. आता समजा एकूण फुग्यातून यादृच्छिक पद्धतीने एक फुगा देणे हा प्रयोगाचा नमुना अवकाश एस आहे. दोन लाल फुगे आपण आर वन आर टू मानू, तीन निळे फुगे आपण B one B two B three मानू, चार हिरवे फुगे आपण G one G two G three G four मानू. आर फॉर रेड लाल, बी फॉर ब्ल्यू निळा, जी फॉर ग्रीन हिरवा. त्यामुळे हे दोन, हे तीन पाच आणि हे चार नऊ. यस नमुना अवकाश R one R two comma द्यायचा, B one B two B three G one G two G three G four, number of S बरोबर नऊ. घटनाही काय आहे? मिळालेला फुगा लाल असणे, दोनच फुगे आहेत लाल, त्याचा नमुना अवकाश हे महिरपी कंसात R one R two number of A बरोबर दोन, पी ऑफ ए बरोबर नंबर ऑफ ए भागिले number of S, number of A दोन भागिले नंबर ऑफ एस नऊ, त्यामुळे P of A is equal to two upon nine. घटना बी, मिळालेला फुगा निळा असणे, बी बरोबर B one B two B three, number of B बरोबर तीन, पी ऑफ बी बरोबर नंबर ऑफ बी भागिले नंबर ऑफ एस. या ठिकाणी तीन निळे फुगे आहेत म्हणून नंबर ऑफ बी बरोबर तीन, पी ऑफ बी बरोबर नंबर ऑफ बी भागिले नंबर ऑफ एस दोन, नंबर ऑफ बी तीन आहे भागिले नऊ, तीन भागिले नऊ, तीन एके तीन त्रिक नऊ, पी ऑफ बी बरोबर एक छेद तीन. ओके. त्यानंतर मिळालेला फुगा हिरवा असणे, मिळालेला फुगा निळा असण्याची संभाव्यता आपण एक छेद तीन काढलेली आहे. मिळालेला फुगा हिरवा असणे, चार आहेत हिरवे, सी नमुना अवकाश त्याचा G one G two G three G four. घटना सी आपण मानलेली आहे ती नंबर ऑफ सी बरोबर चार, P of C number of C बरोबर चार, पी ऑफ सी बरोबर नंबर ऑफ सी भागिले number of S, number of C चार आहे, चार भागिले नऊ पी ऑफ सी. ओके.
त्यानंतर नववं दुस दुसरं उदाहरण आहे, तिसऱ्या बीतलं दुसरं, नऊ वाय वर्ग वजा बारा वाय वा बारा वाय अधिक दोन बरोबर शून्य हे वर्ग समीकरण पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवा. हे समीकरण पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवत असताना या ठिकाणी वाय वर्गला जो नऊ सहगुणक आहे तो नको आहे, त्यामुळं त्या सहगुणकानं प्रत्येक पदाला भागायचं. नऊ वाय वर्ग भागील नऊ, तिथला नऊ गेला, वजा बारा छेद नऊ वाय अधिक दोन छेद नऊ बरोबर शून्य. म्हणून वाय तीन न भागायचे, तीन चौक बारा, तीन त्रिक नऊ, वजा चार छेद तीन वाय अधिक दोन छेद नऊ बरोबर शून्य. आता दोन छेद नऊ हे तिसरं पद जे आहे ते पूर्ण वर्ग नाही, म्हणून ते पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवा असं म्हटलेलं आहे. वाय वर्ग वजा चार छेद तीन वाय बरोबर अधिक दोन छेद नऊला पलीकडे घ्यायचं, कारण तिथं ते नको आहे, पूर्ण वर्ग असणार पद मिळवायचं आहे. अधिक दोन छेद नऊ पलीकडे गेले वजा दोन छेद नऊ. त्यानंतर या ठिकाणी हे वर्ग समीकरण पूर्ण वर्ग होण्यासाठी हे समीकरण पूर्ण वर्ग होण्यासाठी दोन्ही बाजूत मिळवावे लागणारे पद बरोबर एक छेद दोन, वायचा सहगुणक वजा चार छेद तीन आहे, एक छेद दोन गुणिले वायचा सहगुणक आणि या संपूर्णचा वर्ग एक छेद दोन, वायचा सहगुणक वजा चार छेद तीन आहे, ओके, त्याचा वर्ग. जर या दोन न चारला भागलं तर बेदुनी चार, वजा दोन छेद तीन येते आणि त्याचा वर्ग म्हणजे वजा दोनचा, या दोन न वजा चारला भागलं तर बेदुनी चार, वजा दोन छेद तीन येतात, त्याचा वर्ग अधिक चार छेद नऊ. ओके, म्हणजे दोन्ही बाजूला मिळवावं लागणार पद चार छेद नऊ आहे. म्हणून ते समीकरण काय होणार आहे, वाय वर्ग वजा चार छेद तीन वाय आणि त्यामध्ये चार छेद नऊ मिळवायचं आहे, पलीकडं वजा दोन छेद नऊ आहेच, त्याच्यात पण अधिक चार छेद नऊ मिळवायचं. म्हणून हा जो वाय वर्ग वजा चार छेद तीन वाय अधिक चार छेद नऊ हे पूर्ण वर्ग झालेलं आहे, त्यामुळे वाय वर्गाचं वाय मधल्या पदाचिन्ह वजा चारचं दोन नऊचं तीन त्याचा वर्ग वाय वजा दोन छेद तीनचा वर्ग हाच आहे. आणि पलीकडं या ठिकाणी छेद समान आहे, अंशींची वजाबाकी चार म्हणून दोन जे दोन छेद नऊ. ओके, त्यामुळे दोन्ही बाजूची आपण वर्गमूळ घेतली.
दोन्ही बाजूंची वर्गमुळे घेऊन वाय वजा दोन छेद तीन वर्गाचं वर्गमूळ वाय वजा दोन छेद तीन बरोबर पलीकडे अधिक वजा वर्गमुळात दोन छेद नऊचं वर्गमूळ तीन. ओके, त्यामुळं वाय बरोबर वजा दोन छेद तीन पलीकडे गेले, पलीकडं अधिक वजा वर्गमुळात दोन छेद तीन आहेतच, वजा वजा दोन छेद तीन पलीकडे जाऊन अधिक दोन छेद तीन, वाय बरोबर अधिक वजा वर्गमुळात दोन अधिक दोन भागिले तीन. ओके, दोन छेदाबद्दल एक छेद लिहिला, त्यामुळं या वर्ग समीकरणामुळे अगोदर दोन दिले तर चालते, दोन दोन अधिक वर्गमुळात दोन छेद तीन आणि दोन वजा वर्गमुळात दोन, एकदा अधिक एकदा वजा भागिले तीन ही या वर्ग समीकरणाची मुळे आहेत, ही या मुळे आहेत. ओके, अशा पद्धतीनं हा तीन गुणांचा प्रश्न आहे. पुढला प्रश्न आहे तिसरा, त्यातला उपप्रश्न एकसामिक समीकरण आलेखाच्या साहाय्याने सोडवा. एक्स अधिक वाय बरोबर पाच आणि एक्स वजा वाय बरोबर तीन. कमीत कमी या ठिकाणी चार निर्देशक असावेत. या ठिकाणी एक्स अधिक वाय बरोबर पाचसाठी तक्ता कसा तयार केला बघा, एक्स हित वाय परत क्रमिक जोडी एक्स वाय. या ठिकाणी एक्स आणि वायची बेरीज पाच आहे असा त्याचा अर्थ आहे. एक्स शून्य घेतले तर वायची किंमत पाच येणार आहे, शून्य आणि पाच पाच, शून्य पाच ही क्रमिक जोडी. एक्सची किंमत दोन घेतली, वायचे तीन, तीन दोन पाच, क्रमिक जोडी दोन तीन. त्यानंतर एक्सची किंमत वजा दोन घेतली, वजा दोन पलीकडे गेल्यानंतर अधिक दोन होणार आहे, पहिलं पाच आणि दोन सात, म्हणजे सात म्हणून दोन गेले पुन्हा पाच. एक्सची किंमत वजा एक घेतली, वजा एक पलीकडे गेले अधिक एक होणार आणि पहिलं पाच आणि एक सहा, म्हणजे सात नाही गेला पाच, वजा एक सहा, इथं वजा दोन सात. त्यानंतर या ठिकाणी दुसरा आपला आलेख आहे एक्स वजा वाय बरोबर तीन. सोप्या रूपामध्ये वाय बरोबर एक्स वजा तीन लिहिलेला आहे. का तर इथं एक्सची किंमत पटकन घालता येते आणि वायची काढता येते. एक्सची किंमत पाच घेतली, पाचातून तीन गेले दोन उरले म्हणून पाच तीन क्रमिक जोडी. एक्सची किंमत दोन घेतली, दोन वजा तीन वजा एक, दोन वजा एक क्रमिक जोडी. एक्सची किंमत वजा दोन घेतली, वजा दोन वजा तीन वजा पाच, क्रमिक जोडी वजा दोन वजा पाच. एक्सची किंमत वजा तीन घेतली, वजा तीन वजा तीन वजा सहा, क्रमिक जोडी वजा तीन वजा सहा. ओके, आता या ठिकाणी हे बिंदू स्थापायचे आहेत.
पहा, आलेख काढलेला इथं आडवा अक्ष एक्स ओ एक्स डॅश, उभा अक्ष आहे वाय ओ वाय डॅश, प्रमाण आहे एक सेंटीमीटर बरोबर एक एकक. पहिला बिंदू एक्स अधिक वायसाठी शून्य पाच, शून्य पाच म्हणजे या ठिकाणी एक्स वाय अक्षावर इथं शून्य पाच. दुसरा दोन तीन, एक्स अक्षावरचा दोन आणि वाय अक्षावरचा तीन, दोन तीन, एक्स अक्षावरचा दोन आणि वाय अक्षावर तीन, दोन तीन. ओके. त्यानंतर वजा दोन सात, वजा दोन एक्स अक्षावरचा वजा दोन आणि इथं सात आहे. त्यानंतर वजा एक सहा, वजा एक एक्स अक्षावरचा आणि सहा वाय अक्षावरचा इथं असा. आणि हे बिंदू आपण जोडले, एका रेषेत आहे ते बिंदू. पहा, हा आलेख आपण मिळवला, बाण करायचं दोन्ही बाजूला आणि त्याच्यावरती लिहायचं एक्स अधिक वाय बरोबर पाच, हा एक्स अधिक वाय बरोबर पाच आलेख. ओके. त्यानंतर एक्स वजा वाय बरोबर तीनसाठी पाच दोन, एक्स अक्षावरचा पाच आणि वाय अक्षावर दोन येत आहे. ओके, पाच दोन, दोन वजा एक, एक्स अक्षावरचा दोन आणि वाय अक्षावरचा इथं वजा एक. ओके. त्यानंतर वजा दोन वजा पाच, वजा दोन एक्स अक्षावरचा वजा पाच तिसऱ्या चरणामध्ये, आणि वजा तीन वजा सहा, वजा तीन वजा सहा, हे बिंदू आपण जोडायचे आहेत. ओके. हे पहा, अशा पद्धतीनं दोन एक एक्स वजा वाय बरोबर तीन चालेल. इथं लिहायचं एक्स वजा वाय बरोबर तीन. ओके. आणि यांच्या छेदनबिंदूचे निर्देशक जे आहेत ते काय आहेत? इथं चार आहे आणि एक आहे. एक्स अक्षावरचा चार, वाय अक्षावरचा एक, त्यामुळे चार एक. छेदनबिंदूचे निर्देशक या ठिकाणी एक्स वाय बरोबर आत्ता पहिले आपण चार दोन, सो सॉरी चार एक एक वाय अक्षावरचा, एक्स अक्षावरचा चार.
त्यामुळे उकल जे आहे ते चार एक उकल आहे. अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा. यापुढील प्रश्न लगेचच आपण पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपल्या मित्रांनाही त्यांची गुणवत्ता वाढावी म्हणून हा व्हिडिओ शेअर करा. आपण नवीन असाल तर भोसलेसरजाखले चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन द्या. आपल्याला आवश्यक असणारे सर्व व्हिडिओ आपल्याला मिळत राहतील. धन्यवाद मित्रांनो.